सध्या सोशल मीडियावर चॅट जीपीटीचं ghibli animation धुमाकूळ घालतोय. तुम्ही पाहिलं असेल, प्रधानमंत्री नरेंद्र मोदींपासून ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांपर्यंत, अगदी सेलिब्रिटीपासून ते तुमच्या आमच्या सामान्य माणसांपर्यंत सगळेच आपापले फोटो ghibli स्टाईलमध्ये बनवून शेअर करत आहेत. पण हे ghibli नेमकं आहे तरी काय? कोणी बनवलं? त्याची सुरुवात कशी झाली आणि ते इतकं प्रसिद्ध कसं झालं? या सगळ्याचा शोध पुढील काही मिनिटातच घेऊया. नमस्कार, मी कनिष्का, मुंबई आउटलुकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ghibli हे नाव ऐकलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ते रंगीबिरंगी स्वप्नवत चित्रपट आणि ॲनिमेशन. हे ghibli म्हणजे खरं तर studio ghibli, जपानमधला एक प्रसिद्ध ॲनिमेशन स्टुडिओ. या स्टुडिओची स्थापना 1985 मध्ये झाली आणि त्याचे मुख्य शिल्पकार आहेत हायाओ मियाझाकी, इसाओ ताकाहाता आणि तोशिओ सुझुकी. हायाओ मियाझाकी हे तर घिबलीचे खरे हिरो. त्यांनी स्वतःच्या हाताने काढलेल्या ॲनिमेशनद्वारे जादुई कहाण्या सांगितल्या. Spirited Away, My Neighbour Totoro आणि प्रिन्सेस मोनोनोके यांसारख्या चित्रपटांनी त्यांना जगभरात ओळख मिळवून दिली. स्टुडिओचं नाव ghibli हे इटालियन शब्दावरून आलं, ज्याचा अर्थ आहे गरम वारा. हा वारा जणू जापानी ॲनिमेशनच्या नव्या युगाचा संदेश घेऊन आला. स्टुडिओ घिबलीची सुरुवात एका छोट्या स्वप्नापासून झाली. हायाओ मियाझाकी हे आधीपासूनच ॲनिमेशन क्षेत्रात काम करत होते, पण त्यांना पारंपरिक ॲनिमेशनपेक्षा काहीतरी वेगळं करायचं होतं. 1984 मध्ये त्यांनी Nausicaa of the Valley of the Wind हा चित्रपट बनवला, जो खूप यशस्वी झाला. याच यशानंतर त्यांनी तोशिओ सुझुकी आणि हायाओ ताकाहातासोबत मिळून studio ghibli म्हणून सुरू केला. त्यांचा पहिला चित्रपट कॅसल इन the sky 1986 मध्ये आला. घिबलीचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचं हाताने काढलेलं ॲनिमेशन आणि पर्यावरण, मैत्री, शांतता यांसारख्या संवेदनशील विषयांवर आधारित कहाण्या रचल्या. हळूहळू त्यांनी जपानमधून बाहेर पाऊल टाकलं आणि ते हॉलिवूडपर्यंत पोहोचले. 2001 मध्ये स्पिरिटेड अवेला ऑस्कर मिळालं आणि घिबलीचं नाव जगभर गाजलं. घिबलीचं यश त्यांच्या अनोख्या शैलीत दडलंय. त्यांचे चित्रपट फक्त मनोरंजन करत नाहीत, तर विचार करायला लावतात. त्यांची रंगसंगती, स्वप्न व दृश्य आणि भावनिक कहाण्या यांनी प्रेक्षकांना भुरळ घातली. पण सध्याचा ghibli trend वेगळा आहे. chatgpt आणि AI टूल्सनी ghibli स्टाईलमध्ये फोटो बनवायला सुरुवात केली. याच वर्षी ओपन एआयने GPT-4o launch केलं, ज्यामुळे कोणीही आपला फोटो ghibli स्टाईलमध्ये बदलू शकतं. सोशल मीडियावर हा ट्रेंड व्हायरल झाला. इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुकवर सगळीकडे ghibli फोटोंची लाट आली. राजकीय नेते, सेलिब्रिटी हे सगळे यात सामील झाले. पण यामुळे वादही झाला. काही जण म्हणतात हे घिबलीच्या मूळ कलेचा अपमान आहे. तरीही या ट्रेंडने घिबलीचं नाव पुन्हा एकदा चर्चेत आणलं.
खरं तर ghibli म्हणजे फक्त ॲनिमेशन नाही, तर ती एक भावना आहे, एक कला आहे, जी हायाओ मियाझाकी यांनी जपानातून जगभर पोहोचवली. त्याची सुरुवात एक छोट्या स्टुडिओतून झाली आणि आज AIच्या मदतीने तो प्रत्येकाच्या आयुष्यात आलाय. प्रसिद्धीचा हा प्रवास खरंच थक्क करणारा आहे. तुम्ही तुमचा ghibli फोटो बनवला का? आम्हाला नक्की सांगा आणि हो, ही कला तुम्हाला कशी वाटली तेही कळवा. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह.